नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण ॲड पु वा परांजपे विद्या मंदिर या ठिकाणी आहोत. नुकताच या शाळेला जिल्हास्तरीय दुसरा क्रमांक अ, जाहीर झालेला आणि एक पुरस्कार सुद्धा जाहीर झालेला आहे. या संबंधीची माहिती घेण्यासाठी आत्ता आपण शिक्षक आणि मुख्याध्यापक यांच्या समवेत आहोत. आपण त्याच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. अ, सर नमस्कार. अ, आत्ता आपल्या शा शाळेला दुसरा दुसरा पुरस्कार अ, प्राप्त झालेला आहे आणि एक नामांकन सुद्धा झालेलं आहे, तर याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार, मी नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळ संचलित ॲडव्होकेट पु वा परांजपे विद्यामंदिर या प्रशालेमध्ये मुख्याध्यापक या पदावर कार्यरत असून आज नुकताच या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग पुणे आणि पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने जिल्ह्यामधून द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला असताना या ठिकाणी मला सर्वात जास्त आनंद वाटतो की या ठिकाणी प्रथम फेरीमध्ये तालुका स्तरावर एकूण पंच्याऐंशी शाळांनी सहभाग घेतलेला होता आणि या पंच्याऐंशी शाळांमधून तालुका स्तरावर मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष आणि सचिव यांच्या माध्यमातून या ठिकाणी शाळेला प्रथम क्रमांक तपासणीमध्ये आलेला होता. त्यानंतर दुसऱ्या फेरीमध्ये पुणे जिल्ह्याचे पथक आल्यानंतर त्यामध्ये त्यांनी तपासणी एकूण तीनशे गुणांची केलेली आहे आणि या तीनशे गुणांमध्ये जर आपण पाहिलेलं असेल तर प्रामुख्याने त्यांनी काही जे मुद्दे आहेत या मुद्द्यांचा ओहापोह त्या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये भौतिक सुविधा असेल, प्रशासनविषयक बाबी असतील, शैक्षणिक अध्ययन अध्यापन असेल, शाळेतील विविध विभाग असतील, या सर्व विभागांची या ठिकाणी तपासणी केली आणि या तपासणीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंधराशे शाळांची तपासणी करण्यात आली आणि या तपासणीमधून ॲडव्होकेट पु वा परांजपे विद्यामंदिराला द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. याबद्दल नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे आधारस्तंभ आमचे मार्गदर्शक माननीय माजी आमदार कृष्णरावजी भेगडे साहेब असतील, माजी मंत्री संजय तथा बाळा भेगडे असतील, उपाध्यक्ष गणेश खांडगे असतील, संस्थेचे उपक्रमशील सचिव संतोषजी खांडगे साहेब असतील, त्याचप्रमाणे खजिनदार राजेश मस्के, शालेय समितीचे अध्यक्ष आणि नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव नंदकुमार शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आज शाळेने अनेक भौतिक सुविधा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये केलेल्या आहेत आणि आज शाळेने द्वितीय क्रमांक जो मिळवलेला आहे यामध्ये ज्या अटी होत्या तीनशे गुणांची जी एक प्रश्नपेढी तयार केलेली होती आणि यामधून शाळेला भरघोस असं यश मिळालेलं आहे आणि म्हणूनच आज शाळेमध्ये असणाऱ्या भौतिक सुविधा, विशेषतः त्यामध्ये असणारा डिजिटल इंटरॅक्टिव्ह स्मार्ट बोर्ड याच्या मार्फत आज विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्ञानदानाचं काम चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलं जात आहे. एवढंच नाही तर या ठिकाणी असणारं मुलींसाठी आणि मुलांसाठी अत्याधुनिक असं स्वच्छतागृह या ठिकाणी बांधून देण्यात आलेलं आहे. शाळा आज जी एक पूर्वीचे दिवस होते ते शाळेला प्राप्त करून देण्याचं काम सर्व शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्याचं काम खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आज जो पुरस्कार मिळालेला आहे तो पुरस्कारामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांचं योगदान मला खूप मोठ्या प्रमाणात मिळालेलं आहे, याचा मला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंद होत आहे.
बरं, हा जो पुरस्कार आहे तो केव्हा अ, मिळणार आहे आपल्याला?
हा पुरस्कार चोवीस एप्रिल रोजी गणेश कला क्रीडा मंच पुणे या ठिकाणी मिळणार आहे.